सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नग म्हणत असताना माझी इकडे मामा, तुम्ही इकडे त्या पोराला खाली बसवा, इकडे डेरे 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 बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब. तिकडे बघा, तिकडं माझ्याकडे काय बघायची गरज आहे का? काय सांगायचं मंडळी तुम्हाला ह्याव का नग म्हणत असताना माझी कॅलेंडरतनं पंचांगातनं तीत निघत नसताना बरंच तीत काढून जापाना केला केला ती केला नसला वैरी माझ्या पदरात बांधून दिला. आड म्हणता बुडकळा थेर म्हणता मांजरा कुठं हनुमान तर ठोंबा माझ्या पदरात बांधला. काय लग्न तर तुम्हाला सांगायचं हो का गाय गोमा गावालाच पळून गेला, लग्नाला सुद्धा नाही आला, लग्नाचा विचारच नाही केला, नवरदेव पळूनच गेला. तरी मी यांना म्हणत होते परदेशी परदेशी जाना नाही, मुझे छोड के मुझे छोड के. पण काय सांगायचं म्हणलं तुम्हाला, ह्या काय बरेला हिंदी कळत नसल्यामुळं जी गेला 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 ती मला आज इथंच घावलाय. पण मी काय सर्दी झाली काय मग लांब उभं राहायचं. डेरे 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 डे आजी गेला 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 ती मला आज महाराज सोनाने महाराज अखंड हरिनाम सप्त्यातच गावलाय. पण मी काय संग आणणार नाही, मी याला राजीनामा द्यावा म्हणते, तुमच्याकडेच फॉर्म भरावं म्हणते. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. बोला ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मलाही दादला नको ग बाई, ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. अरे हो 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 का नको म्हणते? काय सांगायचं मंडळी तुम्हाला, लग्न झाल्यापासून बघते हो का पडकेस घर मोडके छप्पर, पुढे या की जरा पुढे असं रेंज मध्ये या की येडेवरी करता बाई काढा ती कानात इतकी थंड वाजायला लागली काय, लय बाजीन पण आहे बाय दोडाच्या अंगात. डेरे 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 पडकेस घर मोडके छप्पर, पडके से घर मोडके से दार, इथं देवाला देवघर नाही. काय सांगायचं मंडळी तुम्हाला, तीस वर्ष झाली माझ्या लग्नाला. कधी किल्लारीला भूकंप झाला त्याच्या अगोदर घर ढासळलंय, मुर्द्यानं अजून घर सुद्धा बांधलं नाही. कस तर मी सरपंचच्या मागे लागून लागून घरकुल मंजूर करून आणलं होतं. त्या घरकुलाचं पैसे सुद्धा सरपंच दारू पिऊन ह्यानं मुडीलं. दारू पेतोय ती पेते जयशंकर चेअरमन हा का चिलीम ओढतोय, चिलीम ओढून दारू पिऊन तोंडाचं बोळकं करून घेतलंय बघा. तोंडावर कळतं की मला डेकोरेशन लय चिलमी तर नाद आहे बा. तुम्हाला सांग तुम्हाला सांगायला गेले तर रात पुरायची नाही, पण लय उभकडे सर्वांना घालीत नाही. इती पोत्रा देऊन चुलचा करून मोकळी होती आपलं. तुम्हाला सांगते सोनाली महाराज, ह्या वैराचं टेन्शन माझ्या डोक्याला केस सुधारायला. कसली माझी पाठीवर लांब सडक हिरी पडायची लग्नाच्या अगोदर. तुम्हाला सांगते हो का, माझ्या hair shoulder clinic plus Pantene Lux नाही ते शॅम्पू लावलं केस वाढवलेली. लग्न करून ह्या मुर्द्याच्या घरात आले, ह्याच्या घरातला राडा बघून सगळा डोक्यात सत्यनारायण झाला. इती जातीला माघारी गेले अशी पदूर घेऊन मी बेजार. गल्लीतल्या बाया मला म्हणायला लागल्या, लय मोठं घरा मिळालं काय की चापून चुपून जमानं पदूर घेऊन चालते. एका चुलतीनं मला चहा प्यायला बोलवलं, चहा पेत पेत पदूर असा माझा मागं वाटला. डेकोरेशन बघून वरडायला लागली मला, म्हणली तायडे असलं काय झालं ग? मी म्हणलं मालकानं बालाजीला नेलतं. काय सांगत असं वैऱ्याचं कळते. साधं मला आळंदीला नेलं नाही का कवा पंढरपूरला नेलं नाही, आणि मला बालाजीला कवा न्यायचा आहे. नवरा का नको म्हणते तुम्हाला सांगते हो का, ह्याला देवाधर्माचा नाद नाही, कवा हरिपाठ वाचत नाही. आता द्या की पैसे, मगाच द्यायला लागला होता, आता काय झालं? डेरे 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 काय नाव आहे? आ साईनाथ मिसाळ यांच्याकडनं पन्नास रुपये आलेत. लटकन सुद्धा येत नाही पन्नास रुपये दान काय दिलं तर साईनाथ भाऊ. डेरे डे जादे बाई, तुम्हाला सांगते, सांगायला गेलं तर पुढे असं रेंजमध्ये नाव घ्या बरं माझं नाव घे की घे म्हणते तर घे, नाही तर माझं माझं लग्न काढून दे. काय तर माझ्या जीवाला टेन्शन रिकामं बाया. तुम्हाला सांगते महाराजाला देवाधर्माचा नाद नाही, कवा हरिपाठ वाचत नाही, कवा देरेश्वरी नाही, कवा नित्य नियम नाही, वारीला नाही, दिंडीला नाही, सप्त्याला नाही. दिंडीत नेलं तर कधी दिंडीत नीट चलत नाही. मी दिंडीत चलाय हे पुढे राजगिरीची पाकिट गोळा करायला असतं. आळंदी चुकला पंढरपूर तसं कोपरखळ्या मारायचं नाही त्या बघ तुला सांगायला लागले आधी. मला टेन्शन आणू नको, तुला सांगते उगा मी तुम्हाला सांगते हो का, तुम्हाला सांगते, तुम्हाला म्हणून सांगते मी ह्या दोन लेकराकडे बघून गटागटा घेते. ते काय थोरलं ती त्याच्या मोरलं सोन्यासारखं लेकराचं कुठं वाटोळ करावं म्हणून मी गटागटा घेते. लय माझ्या जीवाला टेन्शन आहे ह्याचं. घ्या बरं नाव घ्या, गिकीर बनावं, थंड वाजून येईल मला तुला बघून. घे घ्या घ्या बाय नाव घ्या, घ्या किंवा म्हणावं घे ग घ्या घ्या, नाही तर माझं माझं पहिलं होतं तसं करून द्या. काय तर जीवाला टेन्शन रिकाम. घ्या बरं नाव घ्या किंवा म्हणावं.
का मी घेऊ? हा, मीच सगळं दुयांगी उजवून देते, तुला काय गरज आहे काय? मीच घेते नाव. जाऊ दे बाई, घेऊ वाटत नाही पण घेते दटमन करून. सरोनी महाराज तुमच्याकडे बघून नाव घ्यायला लागले बघा, नाहीतर मला ह्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. तुम्हाला सांगते हो का, जाऊ दे बाई, घेऊ वाटत नाही पण घेते दटमन करून. घेऊ वाटत नाही पण घेते. मुंबईला पल्ला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पल्ला पाऊस, पुण्याला आला सडाका. आमच्या मालकाला उठला मर्यायचा धडाका. दादला नको का बाई मला नवरा नको का बाई, दादला नको का बाई मला नवरा नको का बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
मला नवरा
मला नवरा नको ग बाई, नको बाई,
मला दादला हे नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको.
नवरा नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला नवरा नको.
अरे हो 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 हो, काय झालं? नाचायचं त्याला काय उसाची टायली ट्रॅक्टरला जोडली मी नाचायचं, त्यात काय अवघड आहे का? हे हा काय नाचाय तर लागले तर बाय मालक. मला तर वाटायला लागलंय मालकाचा डान्स बघून बारडू बंद करा वाघ्यामुळे तीच पार्टी काढावी. काय नाचतात तसलं. डेरे डेरे डे डेरे डेरे डे. फटकीच चोळी फटकाच लुगडं, फटकीच चोळी फटकच लुगडं, त्याला शिवायला दोराच नाही. काय सांगायचं मंडळी तुम्हाला, तीस वर्ष झाली माझ्या लग्नाला, मला एकच साडी आहे महाराज. मी रोज हीच पेडावी, हीच नेसावी, हीच पेडावी, हीच नेसावी. माझ्या जीवाला आता इतकं टेन्शन आलंय, चार वर्ष झाली मी आंघोळच करायची. रोज दोन आंघोळीच्या गोळ्या घेतो तेव्हा मिळ लागतो. सक्रातीला तर मला ह्या वर्षी हळदी कुंकाला कोणी बोलवलंच नाही. डेकोरेशन बघून वातावरण महादेवाच्या देवळात करीत होते आरती, हे निघेले वरती मी राहिले खालती, मनाची पाळी आली मला. लय माझ्या जीवाला टेन्शन आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे उगं. होय इकडं इकडं बघा, माझ्याकडे बघा, हा मग आता तुमच्याकडे बघा. गब सॅनिटायझर मारलंय का अंगावर? नाही तर आठ महिने झाले डुस्क उठलं ह्या सॅनिटायझरनं. तर देवाचा प्रसाद घेतले आणि माणसं प्रसाद सुद्धा घेत नव्हती, पण सॅनिटायझर म्हणलं की लगेच हात पुढं करायचं. कुठे का हाय का झालता बिलता का कोरोना? नाहीतर एखादा किटाणू राहिला असला तर व्हायचा कार्यक्रम आमचा. डेरे डेरे डे जा दे बाई, कसं का असं ना, घ्या बरं एखादं नाव माझं घ्या की बाबा, नाव नावच घे, नाव घ्या की येत असलं तर त्याला काय लाजायचं आहे? लग्नाच्या आधी लाजायचं आणि लग्न झालं की माजायचं. घ्या किंवा म्हणावा घे की रे घे, नाही तर तुला ते दोन लेकरात शपथ आहे बघ. घे बरं घे की. लय लेकरू इकडचं तर ह्यांगड दिसतंय वया लय अनवाळी लेकर दोन्हीच्या दोन्ही आहे ती. घ्या बरं नाव घ्या बाय, घ्या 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 की. घेत असलं तर घ्या, माझं घे वाटत नसलं तर पहिलीच घ्या, आपण घ्या. कमी घेऊ अजून एखादं. जाऊ दे बाई, घे वाटत नाही पण दटमन करून घेते, घे वाटत नाही पण दटमन करून घेते. मुंबईला पल्ला पाऊस, पुण्याला आला सडाका. घेतले का हे?
घेतलं घेतलं घेतलं.
आ हाय का ध्यानात? अभंग कुठलं घेतलं होतं रे कीर्तनाला राधाताईंनी मगाशी? असलं कुठलं ध्यानात राहतंय? ही लगेच ध्यानात राहतंय का नाही? जाऊ दे बाई, वाटत नाही पण घेते. आड्याचं पाणी शेणते पावऱ्यात. मला तर काही येत नाही ते काय नाव. आड्याचं पाणी शेणते पावऱ्यात नसलं छप्पन नवरं घातलं गौऱ्यात. तुझा कुठं मेळ लागायचा थोडा. डेरे डेरे डे का दुसरं घे वाजून चांगलं गीते. जाऊ दे बाई, चांगलं गीते. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी तुकाराम लीला गाता, ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी तुकाराम लीला गाता, पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर ठेवला माता. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. अहो जी भगवंताच्या नामात रस आहे, जी भगवत भक्तीत प्रेम आहे, ती रस खिशात हात घातला आणि रिकामच काढलं सरपंचानी बाई. डेरे डेरे डे डेरे डेरे डे नव ह्याच्या तुला सांगायला मला टेन्शन द्यायचं नाही बघा अजिबात. आणि चांगली साडी घेतली तर तुमचा माझा मेळ आहे, घ्या ती तेवढं तर करा घ्यायचं तर. जरा खोकला हाय बाय ह्यांना अजून मला टेन्शन येतंय. नाव विचारायचं नसतं काय? काय विचारलं? नारायण बडे यांच्याकडनं, सरपंच यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. आता उद्या बीडमधली चांगली कलरची साडीच घेतो. नको तुम्हाला कळत नाही हिशेब त्यातला, आणि तुला एक गुन्हाचा का तुझ्या हातात कारभार द्यायला? लगी गांजा आणि नाही तर आकडा लावायला जाईल. <laughs> हे गडा हे नमुना. त्याच्यामुळे ह्याच्याकडे कशाला मी करावं, लगे किस्सा दाखवायला लागलाय. आता वय कुठं गेलं आणि किती राहणी मनाचा नकरा ह्याच्यावरूनच कळत असेल की डेरे डेरे डे डेरे डेरे. जाऊ द्या बाई, बसा खाली, बसा खाली. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, आणि दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मलाही दादला नको ग बाई, ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, ए नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, ए नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
हो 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 हो. बापूराव बाबूराव सोनवणे फौजी यांच्याकडनं पन्नास रुपयाचे पारितोषिक आले, धन्यवाद.
विठाला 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 विठाला. अरे हो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.